नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण पोलीस भरतीसाठी काही महत्त्वाचे क्वेश्चन पाहणार आहोत. मित्रांनो, इतर सरळ सेवा भरतीसाठी सुद्धा हे महत्त्वाचे प्रश्न असणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे असणार आहेत. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, एका शेतामध्ये पहिल्या रांगेमध्ये 24 झाडे, पहा एका शेतामध्ये पहिल्या रांगेमध्ये 24 झाडे आहेत, दुसऱ्या रांगेमध्ये 27 झाडे आहेत व तिसऱ्या रांगेमध्ये एकूण 30 झाडे आहेत. जर एकूण 30 रांगा असतील तर त्या तिसऱ्या रांगेमध्ये एकूण किती झाडे आहेत, म्हणजे शेवटच्या रांगेमध्ये एकूण झाडे किती, अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे, संपूर्ण स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचा आहे. तर पहा मित्रांनो, आता या ठिकाणी आपल्याला काय विचारलं, पहिल्या रांगेमध्ये एकूण 24 झाडे आहेत, दुसऱ्या रांगेमध्ये एकूण 27 झाडे आहेत, तिसऱ्या रांगेमध्ये एकूण 30 झाडे आहेत. म्हणजे मित्रांनो, पहिल्या रांगेमध्ये 24 झाडे, दुसऱ्या रांगेमध्ये 27 झाडे, तिसऱ्या रांगेमध्ये मित्रांनो 30 झाडे आहेत. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी जर पाहिलं तर याचा जो काही फरक आहे मित्रांनो, फरक म्हणजे 3 या ठिकाणी झाडं वाढत जात आहेत, 3 या ठिकाणी झाडं वाढत जात आहेत. मग मित्रांनो, अशा वेळेस आपल्याला काय करावं लागेल, पहा थोडंसं या ठिकाणी लक्ष द्या. पहिल्या रांगेमध्ये एकूण किती झाडे आहेत मित्रांनो, पहिल्या रांगेमध्ये आहेत एकूण 24 झाडे, म्हणून पहिली रांग या ठिकाणी आपल्याला 24 झाडे लिहायचे, प्लस करायचं आहे. प्लस केल्याच्या नंतर कंसामध्ये आपल्याला काय लिहायचे, रांगा किती आहेत मित्रांनो, एकूण रांगा 30 आहेत. एकूण रांगा किती आहेत, 30 आहेत. मग 30 मायनस 1 करा, 30 मायनस या ठिकाणी 1 करायचं आहे, त्याच्यानंतर कंस बंद करायचा आहे आणि गुणाकारामध्ये याच्यामध्ये जो काही डिफरन्स आहे म्हणजे 24च्या नंतर पहा 27, 27च्या नंतर 30, डिफरन्स किती आहे मित्रांनो, 3चा डिफरन्स आहे. पहा इथपर्यंत तुम्हाला समजलं का? पहा या ठिकाणी जो काही डिफरन्स आहे तो डिफरन्स आपण या ठिकाणी लिहिलेला आहे. ठीक आहे, पहिल्यांदा काय केलं, या ठिकाणी 24 घेतले, पहिली रांग 24 झाडे, त्याच्यानंतर प्लस कंसामध्ये एकूण रांगा किती आहेत, एकूण रांगा 30 आहेत म्हणून 30 घेतलं. कधीसुद्धा एकूण रांगा ज्या आहेत त्यामधून एक मायनस करायचा म्हणून या ठिकाणी एक मायनस केलेलं आहे आणि गुणाकारामध्ये याच्यामधला फरक घेतलेला आहे. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला समजलेलं असेल. आता मित्रांनो डायरेक्ट काय करायचं, आपल्याला आन्सर आता या ठिकाणी सोडवायचं आहे. आता एक गणित आपल्याला सोडवत असताना पहिल्यांदा जे काही 24 आपल्याला दिले ते 24 जशाच तसे लिहा, प्लस आता हा कंस सोडून घ्या. कंस सोडून घेतल्याच्या नंतर काय येणार मित्रांनो, 29 येणार, कारण की 30 मधून 1 गेला राहिला 29, गुणाकारामध्ये या ठिकाणी 3. मग सर्वप्रथम आपल्याला गुणाकार करावा लागेल म्हणून हे 24 जशाच तसे लिहा. 24 लिहिल्याच्या नंतर जो काही गुणाकार आहे तो करून घ्या. 3 7 3 7 21, 3 8 24 आणि 3 9 27, 27 7 मित्रांनो हातचा आला या ठिकाणी 1, परत 3 2 6, 6 आणि 1 किती झाला मित्रांनो 7, किती झाला 7 झाला. आता 7 झाल्याच्या नंतर 24 आणि 67 आपल्याला बेरीज करायची. बेरीज केल्याच्या नंतर तिसव्या रांगेमध्ये आपल्याला झाडे किती आहेत ते आपल्याला या ठिकाणी समजणार आहे. मग पहा हे 4 आणि 7 किती झाले, 4 आणि 7 झाले 11, 11 शील 1 हातचा आला मित्रांनो 1, परत 2 आणि 6 किती झाले 8, 8 आणि 1 किती झाला मित्रांनो या ठिकाणी 9 झाला. 1 किती झाला मित्रांनो 9 झाला. तर पहा या ठिकाणी मित्रांनो 3 7 1 मिनिट 1 मिनिट या ठिकाणी मित्रांनो आपलं थोडंसं गलत या ठिकाणी झालेलं आहे. पहा थोडंसं लक्ष द्या मित्रांनो, गुणाकार या ठिकाणी आपला चुकलेला आहे. पहा गुणाकार देते वेळेस आपण थोडीशी गडबड केली. पहा या ठिकाणी 24 जशाच तसे लिहा, 24 लिहिल्याच्या नंतर प्लस द्या, प्लस दिल्याच्या नंतर पहा 3 9 27, 27ला मित्रांनो 7, 27ला 7 हातचे आले 2, परत 3 2 6, 6 आणि 2 6, 7 आणि 8, ठीक आहे, झाले 87. पहा 3 9 27, 27ला 7 हातचे आले 2, त्याच्यानंतर 3 2 6 आणि 2 8. पहिल्यांदा आपण हातचे घेतलेले नव्हते, ठीक आहे. मग काय करायचं मित्रांनो, हे जे काही 24 आहेत हे 24 आणि हे 87, 24 आणि 87ची बेरीज करा. 24 आणि 87ची बेरीज केल्याच्या नंतर 4 आणि 7 किती झाले 11, 11 शिल 1 हातचा आला 1, 2 आणि 1 झाला 3, 3 आणि 8 किती झाला मित्रांनो 11. म्हणजे शेवटच्या रांगेमध्ये एकूण किती झाडं असणार आहेत, तर शेवटच्या रांगेमध्ये म्हणजे 30व्या रांगेमध्ये एकूण 111 झाडं असणार आहेत. म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. ज्या विद्यार्थ्यांनी ऑप्शन क्रमांक 2 निवडलं ते योग्य आन्सर असणार आहे. तर आशा करतो मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. आता आपण या ठिकाणी लगेच पुढचा प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत. पुढचा प्रश्न पहा आपल्याला काय दिलेला आहे. पहा 2 नंबरचा प्रश्न आपल्या पेजवर आता या ठिकाणी आलेला आहे. 2 नंबरचा प्रश्न पहा आपल्याला काय दिलेला आहे. प्रश्न मित्रांनो आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण की त्रिकोणी संख्यावर 100% परीक्षेला प्रश्न विचारले जातात. पहा झूम करतो थोडं म्हणजे तुम्हाला दिसण्यासाठी मदत होईल. पहा प्रश्न आपल्याला या ठिकाणी काय दिलेला आहे, तर प्रश्न दिलेला आहे 15 पाय असलेली त्रिकोणी संख्या आपल्याला या ठिकाणी काढायची. 15 पाय असलेली त्रिकोणी संख्या आपल्याला या ठिकाणी काढायची. पहा मित्रांनो या ठिकाणी 15 पाय असलेली त्रिकोणी संख्या आपल्याला या ठिकाणी काढायची आहे. तर पहा पाय म्हणजे काय मित्रांनो, पहिली संख्या. आता त्रिकोणी संख्या म्हणजे काय हे तुम्हाला समजणं गरजेचं आहे. त्रिकोणी संख्या म्हणजे मित्रांनो दोन क्रमागत संख्येचा गुणाकार भागाकारामध्ये 2 म्हणजे त्रिकोणी संख्या असते. जसं की मित्रांनो पहा या ठिकाणी मी म्हणलं 5, 5 गुणाकारामध्ये 6 भागाकारामध्ये 2 जर केलं तर पहा बे एक बे बे त्रिक 6 आणि 3 5 15. ही झाली मित्रांनो त्रिकोणी संख्या. त्रिकोणी संख्या म्हणजे काय, दोन क्रमागत म्हणजे 5 आणि 6, दोन क्रमागत संख्येचा गुणाकार भागाकारामध्ये 2 म्हणजे त्रिकोणी संख्या आपल्याला या ठिकाणी मिळून जाते. मग पहा या ठिकाणी आपल्याला काय म्हणते, 15 पाय असलेली त्रिकोणी संख्या कोणती. आता या ठिकाणी पाय म्हणजे काय, पहिली संख्या असते, हे लक्षात ठेवा, पाय म्हणजे पहिली संख्या असते. मग 15 पाय असलेली त्रिकोणी संख्या जर आपल्याला काढायची असेल तर सर्वप्रथम आपल्याला 15 लिहायचे. 15 गुणाकारामध्ये क्रमागत संख्या म्हणजे पुढची संख्या आहे 16 आणि भागाकारामध्ये 2. ही मित्रांनो आपल्याला 15 पाय असलेली त्रिकोणी संख्या आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. मग पहा 15 पाय असलेली त्रिकोणी संख्या आता आपल्याला या ठिकाणी झाली ही मांडणी. ही मांडणी झाल्याच्या नंतर पहा 2 आपण 16ला भाग देऊ शकतो, बे आठी 16 झाला मित्रांनो 8. मग 15 गुणाकारामध्ये जर 8 जर केलं तर 15 8 20 असे, 15 8 120.
म्हणजे याचा अर्थ 15 पाय असलेली त्रिकोणी संख्या कोणती, तर ती आहे मित्रांनो 15 पाय असलेली त्रिकोणी संख्या 120. आता ऑप्शन कितीमध्ये दिलेले पहा, ऑप्शन क्रमांक 2 मध्ये दिलेले पहा. ज्या विद्यार्थ्यांनी ऑप्शन क्रमांक 2 निवडलं ते योग्य आन्सर असणार आहे. मित्रांनो तुम्हाला प्रॅक्टिस म्हणून या ठिकाणी व्हिडिओ स्टॉप करून तुम्हाला स्वतः हे गणित सोडवायचे, तर आशा करतो हे गणितसुद्धा तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेलं असेल. जर मित्रांनो तुम्हाला पोलीस भरतीसाठी गणित आणि बुद्धिमत्तेची बॅच जॉईन करायची असेल तर 79 77 09 27 आणि 14 या नंबरशी तुम्हाला संपर्क साधू शकता. अतिशय माफक दरामध्ये ही बॅच तुमच्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. अतिशय चांगल्या प्रकारे मित्रांनो हे गणित या ठिकाणी मी तुम्हाला सोडून दिलेले आहे. तर पहा पुढचा प्रश्न आता आपण या ठिकाणी पाहूयात. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर या ठिकाणी आलेला आहे 3 नंबरचा प्रश्न. 3 नंबरचा प्रश्न सुद्धा खूप आणि खूप महत्त्वाचा आहे. पहा थोडंसं मी या ठिकाणी झूम करतो म्हणजे तुम्हाला समजण्यासाठी मदत होईल. ठीक आहे, पहा मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थितरित्या दिसत असेल. पहा प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे, दोन संख्या 7x व 9x असून त्यांचा मसावी 6 व लसावी 378 आहे, तर त्या संख्या आपल्याला शोधायच्या आहे. ठीक आहे, हे चार ऑप्शनपैकी कोणत्या त्या दोन संख्या आहेत हे आपल्याला या ठिकाणी शोधायचे आहे. तर पहा सर्वप्रथम आपल्याला काय करायचं, दोन संख्या दिलेल्या आहेत, एक आहे 7x आणि दुसरी आहे मित्रांनो 9x. ह्या दोन संख्या आहेत आणि या दोन संख्यापैकी या दोन संख्याचा पहा मसावी किती आहे 6 आणि लसावी 378 आहे, तर त्या संख्या आपल्याला या ठिकाणी शोधायच्या आहेत. तर पहा सर्वप्रथम मग काय करायचं, दोन संख्याचा गुणाकार करायचा. दोन संख्याचा गुणाकार करायचा याचा अर्थ 7x गुणाकारामध्ये 9x बरोबर लसावी गुणाकारामध्ये मसावी. मसावी किती आहे मित्रांनो, मसावी आपला 6, लसावी 378, 378. मग मित्रांनो आता तुमच्या लक्षात आलं असेल या दोन संख्याचा जर आपण गुणाकार जर केला तर काय येणार, 7 7 49, 7 8 56 आणि 7 9 63, म्हणजे 63 63 x आणि वर्ग, कारण की एक्स एक्सचा गुणाकार केला तर एक्स वर्ग होणार. ठीक आहे, हे तुम्हाला समजणं गरजेचं आहे. हे बेसिक आहे मित्रांनो. जर तुम्हाला या ठिकाणी बेसिक जर तुम्हाला करायचं असेल तर आपली बॅच या ठिकाणी जॉईन करू शकता. मग या ठिकाणी 6 गुणाकारामध्ये 378 जशाच तसे लिहा. ठीक आहे, आता काय करायचे, जे काही 63 तुम्हाला दिसत आहे हे 63 मित्रांनो इकडे गेल्याच्या नंतर काय, इथं गुणाकारामध्ये इकडे गेल्याच्या नंतर भागाकारामध्ये जातील, म्हणून या ठिकाणी आपण 63 लिहूयात. आता 63 लिहिल्याच्या नंतर आपण कोण्या संख्येने भाग देऊ शकतो पहा या ठिकाणी 7 9 63, 7 9 63, पहा 7 9 63, परत 7 1 7, 7 5 35, 7 5 35, इथं राहिला 2 मित्रांनो, परत 7 चौक 28, 54चा भाग गेला, म्हणजे 6 गुणाकारामध्ये 54 भागाकारामध्ये 9. मग 9 जर आपण 54ला जर भाग जर दिला तर पहा 9 1 9 18 9 27 9 36 9 5 45 9 सक्क 54, 9 सक्क किती मित्रांनो 54, म्हणजे झाला 6. मग हे 6 आणि हे 6 आणि गुणाकार या ठिकाणी दिलेला आहे. मग या दोनचा गुणाकार जर केला तर किती येणार मित्रांनो, एक्स बरोबर एक्स वर्ग बरोबर किती येणार, 36 येणार.
एक्स वर्ग बरोबर काय येणार? 36 येणार. इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल. मग एक्स वर्ग बरोबर 36 आला असेल तर एक्स बरोबर मित्रांनो काय येणार? 6 येणार. का 6 येणार? दोन्ही बाजूचं वर्गमूळ काढल्याच्या नंतर 6चं जे 36 कोण्या संख्येचा वर्ग आहे ते 6च आहे, म्हणून या ठिकाणी एक्स बरोबर 6 आले. आता एक्स बरोबर 6 आल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे? पहिली संख्या 7x आहे, पहिली संख्या काय 7x आहे. याचाच अर्थ पहिली संख्या 7 गुणाकारामध्ये 6 जर केलं, कारण की एक्सची किंमत 6 आली ना, 7 सक्कून 42 म्हणजे पहिली संख्या आली आपली 42. ठीक आहे, पहिली संख्या 42 आली. मग कोण्या कोण्या ऑप्शनमध्ये 42 आहे? पहिल्या ऑप्शनमध्ये 42 आहे, त्याच्यानंतर दुसऱ्या ऑप्शनमध्ये नाही म्हणून दुसऱ्या ठिकाणी कॅन्सल होणार, तिसऱ्या ऑप्शन नाही, दुसऱ्यामध्ये 42 आहे, तिसऱ्यामध्ये 40 आहे म्हणून तिसरं कॅन्सल होणार, चौथ्यामध्ये सुद्धा 42 आहे. याचा अर्थ 1, 2 आणि 4 या ठिकाणी आपलं ऑप्शन असू शकतं. मग पुढची संख्या पहा, पुढची संख्या 9x आहे म्हणून या ठिकाणी 9x. पुढची संख्या काय आपली 9x आहे, 9x आहे. मग 9x जर असेल आणि एक्सची किंमत 6 आहे म्हणून 9 गुणाकारामध्ये 6 करा. मग 6 9 किती येतं मित्रांनो? 6 9 54, 6 9 54. याचाच अर्थ पहिली संख्या आहे 42, दुसरी संख्या आहे 54. असं कोणत्या ऑप्शनमध्ये आहे मित्रांनो? तर दुसऱ्या ऑप्शनमध्ये पहा, पहिली संख्या 42 आणि दुसरी संख्या 54. याचा अर्थ ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो मित्रांनो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. मित्रांनो जर तुम्हाला सांगितलेलं समजत असेल तर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. अशा स्वरूपाचं गणित मित्रांनो तुम्हाला 100% परीक्षेला विचारलं जातं म्हणजे जातं. आता चला लगेच आपण पुढचा प्रश्न या ठिकाणी पाहूयात. 4 नंबरचा प्रश्न पहा मित्रांनो, तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे. थोडंसं झूम करून घेतो, तुम्हाला समजण्यासाठी मदत होईल. ठीक आहे, 4 नंबरचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर या ठिकाणी आलेला आहे. 4 नंबरचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आल्याच्या नंतर प्रश्न काय म्हणतो? विकास एक काम 24 दिवसात करतो, संदीप तेच काम 48 दिवसात करतो. जर संभाजी हा तेच काम 16 दिवसात पूर्ण करत असेल तर विकास, संदीप, संभाजी हे तिघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? पहा सर्वप्रथम काय करूया, विकास हा एक काम काय करतो 24 दिवसामध्ये पूर्ण करतो. त्याच्यानंतर संदीप तेच काम किती 48 दिवसामध्ये पूर्ण करतो, 48 दिवसात पूर्ण करतो. आणि संभाजी पहा या ठिकाणी SM लिहूयात म्हणजे संभाजी कळेल आपल्याला. SM म्हणजे संभाजी ते काम 16 दिवसामध्ये पूर्ण करतो. ठीक आहे, म्हणजे विकास एक काम 24 दिवसामध्ये करतो, त्याच्यानंतर संदीप तेच काम 48 दिवसामध्ये करतो आणि संभाजी तेच काम 16 दिवसामध्ये करतो. हे तिघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारले. मग सर्वप्रथम काय करूयात, लिहूयात मित्रांनो या ठिकाणी 24, त्याच्यानंतर मित्रांनो 48, त्याच्यानंतर मित्रांनो 16.
ठीक आहे, 16 लिहिल्याच्या नंतर आपल्याला आता काय करायचं मित्रांनो, छेदामध्ये काय करायचं, या सर्वांचा लसावी लिहायचा. तर सर्वांचा लसावी घेत असताना जे काय आपल्याला संख्या दिलेली आहेत त्यामधली सर्वात मोठी संख्या कोणती, 48. मग या दिलेल्या दोन संख्येने 48ला भाग जात असेल तर मित्रांनो तो यांचा लसावी असणार. मग पहा 24 24 1 48, 24 1 24, 24 2 48 म्हणजे 24 जातो. 16 1 32, 16 3 48 म्हणजे 16ने सुद्धा जातो. म्हणजेच यांचा लसावी या ठिकाणी आला 48, म्हणजे 48 आपल्याला खाली लिहायचे. ठीक आहे, आता काय करायचं मित्रांनो, 24 आणि 48 यांची जर आपण जर बेरीज जर केली तर किती येणार पहा, 48मध्ये 4 टाकला तर झाला 52, 52मध्ये 20 टाकला झाला 72, 72मध्ये या ठिकाणी 6 टाकला 78, 78मध्ये 10 टाकला झाला मित्रांनो किती, 78मध्ये 10 टाकला झाला 88, 88 भागाकारामध्ये झालं मित्रांनो 48. ठीक आहे, आता काय करायचं मग 48 झाल्याच्या नंतर 48नं जर आपण या ठिकाणी 88ला जर भाग जर दिला तर भाग कितीचा जाणार पहा, या ठिकाणी 8 1 8 8 2 16चा जाणार. कितीचा जाणार मित्रांनो, 8 1 8 8 2 16. तर पहा परत एकदा पहा मित्रांनो, या ठिकाणी काय म्हणलेलं आहे, विकास एक काम 24 दिवसामध्ये करतो, संदीप तेच काम 48 दिवसामध्ये करतो आणि संभाजी तेच काम 16 दिवसामध्ये करतो. तर तिघे मिळून ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. म्हणजेच पहा मित्रांनो, आता एक काम दिलेले म्हणून एक काम विकास किती दिवसामध्ये करत आहे, 24 दिवसामध्ये करतो. त्याच्यानंतर तेच काम संदीप किती दिवसामध्ये करतो, संदीप तेच काम 48 दिवसामध्ये करतो. त्याच्यानंतर संभाजी हा तेच काम म्हणजे एक काम ते 16 दिवसामध्ये पूर्ण करतो. ही झाली मित्रांनो आपली मांडणी. मग काय करायचं आपल्याला, सर्वप्रथम याचा लसावी काढायचा आहे. लसावी काढत असताना मित्रांनो पहा 24नं 48ला भाग जातो, त्याच्यानंतर 16नं या 48ला सुद्धा भाग जातो. मग याचा लसावी किती आला आपला 48 आला. ठीक आहे, लसावी कसा काढायचा, मसावी कसा काढायचा हे जर तुम्हाला माहीत जर नसेल तर मित्रांनो या ठिकाणी आपली बॅच तुम्ही जॉईन करून या ठिकाणी बेसिक शिकू शकता. ठीक आहे, मग आपला लसावी किती आला, 48 आला. लसावी जर 48 आला असेल तर मग मित्रांनो 24ला किती न गुणल्याच्या नंतर 48 येणार, तर 24 दोन्ही 48 प्लस 48 1 48 प्लस 16 1 16 32, 16 त्रिक 48, 16 त्रिक 48 आणि छेदामध्ये मित्रांनो आता लसावी आपला आला 48. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल. आता काय करायचं मित्रांनो, सर्वांची बेरीज करा. 2 आणि 1 झाला 3, 3 आणि 3 किती झाला मित्रांनो 6, 6 छेद 48. ठीक आहे, मग 6 1 6 32, 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 6 24, 6 5 30, 6 6 36, 6 7 42 आणि 6 8 48, म्हणजे 6 1 6 आणि 6 8 48. याचा अर्थ ते तिघे मिळून ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील, 8 दिवसामध्ये पूर्ण करतील. ऑप्शन कितीमध्ये दिले, ऑप्शन क्रमांक 4 मध्ये दिलेले, म्हणून ऑप्शन क्रमांक 4 आहे मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर आशा करतो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. आता लगेच आपण पुढचा प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत.
पहा पुढचा 5 नंबरचा प्रश्न मित्रांनो तुमच्यासमोर आलेले, थोडंसं या ठिकाणी मी झूम करतो, आता तुम्हाला समजण्यासाठी याची मदत होईल. ठीक आहे, व्यवस्थितरित्या तुम्हाला दिसत असेल, व्हिडिओ स्टॉप करून हे सुद्धा या ठिकाणी सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, मग पहा या ठिकाणी सुद्धा प्रश्न आपल्याला काय म्हणलेलं आहे, एक काम 12 मुली 18 दिवसामध्ये पूर्ण करतात. जर 3 मुले 2 पुरुष एवढे काम करत असतील तर तेच काम करण्यासाठी, आता मित्रांनो या ठिकाणी थोडीशी मिस्टेक आहे, टायपिंग मिस्टेक, या ठिकाणी मुलाच्या जागी मुली आहे, म्हणजे 12 मुले 18 दिवसामध्ये पूर्ण करतात, जर 3 मुले 2 पुरुष एवढे. आता या ठिकाणी हे काय म्हणले पहा, 3 मुले 2 पुरुष एवढे, च्या एवढे म्हणलं म्हणून या ठिकाणी जे च्या एवढे जे असते ते वरती लिहायचं आहे आणि छेदामध्ये काय मित्रांनो 3 लिहायचं आहे. इथंपर्यंत इथं समजून जर घेतलं तर तुम्हाला या ठिकाणी 100% याचं तुम्हाला सोपं जाणार आहे. तर पहा च्या कशा एवढे काम करतात, याच्या एवढे काम करतात. मग आता या ठिकाणी गुणाकारामध्ये काय करायचं मित्रांनो, गुणाकारामध्ये आपल्याला काय करायचं, 12 गुणाकारामध्ये 18 हे आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे.
दूध फ्रीजमध्ये ठेव.
मग काय करायचं मित्रांनो, डायरेक्ट आता आपल्याला या ठिकाणी गुणाकार करायचा आहे. तर पहा गुणाकार करत असताना आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी काय म्हणले पहा, तर तेच काम 18 पुरुष मिळून किती दिवसामध्ये पूर्ण करतील, मग या ठिकाणी छेदामध्ये आपल्याला 18 लिहायचे आहेत. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला समजलं. इथं समजल्याच्या नंतर पहा या ठिकाणी वरच्या 18 कटले, खालच्या 18 कटले, डबल या ठिकाणी पहा 3 1 3, 3 चोक 12 आणि या ठिकाणी 4 1 4, 4 2 8, 4 2 8. म्हणजेच याचा अर्थ एक काम 12 मुले 18 दिवसामध्ये पूर्ण करतात. जर 3 मुले 2 पुरुष एवढे काम करत असतील तर तेच काम 18 पुरुष किती दिवसामध्ये पूर्ण करतील, तर ते 18 पुरुष ते काम 8 दिवसामध्ये पूर्ण करतील. मित्रांनो अशा स्वरूपाचे गणित तुम्हाला 100% परीक्षेला विचारले जातात. तर या प्रकारचे जर प्रश्न तुम्हाला दररोज पाहायचे असतील तर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर या ठिकाणी आपण थांबूयात मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.